तुम्ही हे क्रिकेटर बघा, समजा भारत आणि पाकिस्तानचा सामना आहे, ही मॅच भारत हरलाय. भारत हरल्यानंतर आपल्याला माहीत असेल प्रथा काय की जो कोण पराभूत कॅप्टन आहेत ना त्याला पुढे घेतात आणि त्याला विचारतात, समजा धोनी आहे त्या ठिकाणी, त्याला विचारतात की भारताचा एवढा बलाढ्य संघ असताना पाकिस्तानशी जो सामना झाला या सामन्यामध्ये 148 धावांनी तुम्ही पराभूत झाला, काय कारण सांगशील तू पराभवाची? तू लगेच काय सांगणार, वेल आज या ठिकाणी जरी आम्ही बॅटिंग लाईन आमची कमी पडलेली असली तरी सुद्धा आमची 8 दिवसानंतर मोहाली या ठिकाणी जी मॅच होणार ना, आमच्या ज्या काही चुका झाल्या त्या सगळ्या आम्ही त्या ठिकाणी सुधारून घेणार आहोत. आणि मोहालीची धावपट्टी हे नेहमी आम्हाला साथ देत आलेली, जर त्या ठिकाणी बॅटिंग करण्याची संधी आम्हाला अगोदर मिळाली, धावांचा मोठा डोंगर आम्ही उभा करणार आणि त्या ठिकाणी भारत जिंकलेला असणार. तुला काय विचारलं होतं, काय विचारलं होतं, तू हरला कसा? तो सांगतोय काय, मी जिंकणार कसा? या लोकांना ट्रेनिंग दिलेलं असतं. कुणी जर तुमच्या पराभवाविषयी जरी बोलायला लागलं ना, तुम्ही अहो लोक शहाणे नाहीत, लोक तुम्हाला म्हणणार नाही तू जिंकणार आहेस म्हणून. म्हणजे एखाद्या एखाद्या ठिकाणी घसरून पडला ना तरी एक तरी जण देणं, कालच एक जण मिळाला इथं, त्याला आणखी खड्ड्यात घालणार.